सांगली लोकसभेचे विजयी उमेदवार विशाल प्रकाशबापु पाटील. विशाल प्रकाशबापु पाटील हे वसंतदादाचे नातू, जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, आणि त्यांचे चिरंजीव प्रकाशबापू पाटील यांचे हे पुत्र आहेत. यांचे दुसरे प्रदेश काँग्रेसच्या नेत्या शैलजा पाटील या यांच्या मातोश्री असून बंधू प्रतीक प्रकाशबापू पाटील हे कोळसा राज्यमंत्री होते भारत सरकारचे. त्यांच्या पत्नीचे नाव पूजाताई असून विशाल पाटलांच्या त्यांना इहिता व अरिता या दोन मुली आहेत. 2019ला ते स्वाभिमानी पक्षातर्फे लोकसभेला 1,64,352 मतांनी हरले आणि आता अपक्ष म्हणून उभे राहिले आणि आता भाजप उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उमेदवाराला हरवून 1,01,094 मतांनी विजयी झाले. तर हे विशाल पाटलाचा एक अपक्ष, महाराष्ट्रातून एकमेव असे अपक्ष उमेदवार आहे. नंतर ते विश्वजित कदमांबरोबर काँग्रेसचे, मूळचे काँग्रेसचेच, परंतु तो स्वाभिमानी पक्षामध्ये गेलेला असल्यामुळे त्यांना काँग्रेसने उमेदवारी दिली नाही, हे एक कारण. आणि मूळ पहिल्यापासूनच काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे सांगली लोकसभा, त्यामुळं यांनी उमेदवारी मागितली आणि ती उमेदवारी न दिल्यामुळे हा सर्व काही प्रकार घडला आणि विशाल हे अपक्ष म्हणून उभे राहिले. आता विशाल पाटलांचा एक संपर्क म्हटलं तर वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना तर माधवनगरचा, तर येथे ते 2016ला चेअरमन झाले होते आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचा एक चांगला कार्यकर्ता म्हणून एक गौरव होता, लौकिक होता आणि अतिशय मोकळ्या चांगल्या स्वभावाचा माणूस म्हणूनही त्यांची प्रसिद्धी आहे. त्यांचे बंधूही प्रतीक पाटील हे चांगल्या स्वभावाचे आणि व्यवस्थितपणे आहेत.
ते महाराष्ट्र प्रदेश, त्यावेळेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष होते, पण उमेदवारी नाकारल्यामुळे काँग्रेसने त्यांना नाईलाजाने अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला आणि संजय पाटील जे माजी खासदार आहेत भाजपचे, त्यांच्याविषयीची नाराजी ती यांना आली आणि उबाठाचे चंद्रहार पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, यांना तर केवळ कमी तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. म्हणजे हा एक प्रश्न महत्त्वाचा सांगली मतदारसंघात. तर सांगली मतदारसंघातून हे जे निवडून आले यांचं आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं अभिनंदन करायला पाहिजे. जवळपास 61% मतदान झालं होतं आणि या रंगतदार लढतीत, तिरंगी लढतीत अपक्ष विशाल प्रकाशबापु पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे चंद्रहार सुभाष पाटील आणि भाजपचे संजय काका पाटील आणि इतर 20 उमेदवार या निवडणुकीमध्ये होते. आता ही जे उत्पादन म्हणजे या संदर्भामधले हे उमेदवार होते, या तिन्हींना म्हणजे पक्षापेक्षा अपक्ष येथे भारी पडलेला आहे. 1957ला या सांगली मतदारसंघामध्ये बळवंत पाटील हे खासदार होते. 1962ला विजयसिंह डफळे हे खासदार होते. 67ला SD Patil हे खासदार होते आणि 71 ते 77 गणपती गोटखिंडे हे खासदार होते. 80ला वसंतदादा पाटील खासदार होते. 83ला शालिनीताई पाटील ह्या खासदार होत्या. 84 ते 91 प्रकाशबापू पाटील खासदार होते. 96 ते 98ला मदन पाटील हे खासदार होते आणि 99 ते 2004 परत प्रकाशबापू पाटील हे खासदार होते. 2006 ते 2009 परत प्रतीक पाटील हे खासदार होते आणि 2014 आणि 2019ला संजय काका पाटील भाजपचे हे येथे दोन दोन वेळा फक्त खासदार होते. बाकी यापूर्वी संपूर्ण हे वसंतदादा पाटलाचे घराणं काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जाणारा हा मतदारसंघ होता. आणि आता 2024ला पुन्हा संजय काकाचा पराभव करून हे विशाल प्रकाशबापू पाटील 1,01,094 मतांनी विजय झालेले आहेत.
आता या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार जे होते ते मिरजचे सुरेश खाडे, सांगलीचे सुधीर गाडगीळ, पलूस कडेगावचे विश्वजित कदम, खानापूरची जागा रिक्त आहे कारण तेथील अनिल बाबर यांचं निधन झालं. कवठे महांकाळच्या सुमन पाटील, RR पाटलाच्या पत्नी, आणि जतचे विक्रमसिंह सावंत असं एक आमदार यामध्ये होते. तर यामध्ये एक या सर्वांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं. विशेषतः काँग्रेसचाच हा मतदारसंघ असल्यामुळे सर्व काही काँग्रेसच्याच बाजूने होते आणि एकंदरीत संजय काका पाटला संदर्भामध्ये नाराजी होती आणि विशाल पाटलांना तिकीट नाकारल्यामुळं लोकही थोडेसे अचंबित झाले होते, कारण हे तिकीट फक्त फक्त विशाल पाटलांना द्यायला पाहिजे होतं अशी लोकभावना त्यावेळेस होती. आता येथे हळद उत्पादन सांगलीमध्ये, सुती कापड, तेलगिरण्या, तांबे पितळेचे वस्तू हे उद्योग तर आहेतच, पण त्याबरोबर ऊसाचं पीक या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येथे कारखाना आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून उद्योग आणि शेती व्यवसाय हा या भागामध्ये आहे. 1843मध्ये बांधलेले सांगलीचं गणपती मंदिर एक धार्मिक श्रद्धेचं केंद्र आहे आणि सागरेश्वर वनजीव अभयारण्य ते या मतदारसंघामध्ये येते. आता शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत येथे, कारण प्रत्येक दर पंचवार्षिकला प्रश्न बदलत असतात, तर येथे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे रस्ते, पाणी पुरवठा, त्यानंतर पर्यटन, उद्योजकांचे काही प्रश्न, शेतमालाला भाव, रोजगार, तर हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी विशाल प्रकाशबापु पाटील हे तडफदार व युवा नेतृत्व चांगल्या पद्धतीने काम करेल अशी एक अपेक्षा सर्वांच्या मनामध्ये आहे. कारण हे आपले जे या घराण्याचं वसंतदादा पाटलाचं हे नातू हे चांगल्या पद्धतीचंच काम करतील आणि लोकसभेमध्ये आपल्या कार्याचा मतदारसंघामध्ये ठसा उमटवतील अशी एक आशा आहे. आपले प्रश्न सोडवण्यासाठी आणि एकंदरीत आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपणही या विशाल बापू पाटलांना जरूर भेटावं. आपापले कामं ते तुमच्या सहकार्याने करतीलच आणि जे विविध प्रकारचे लोकांचे प्रश्न, अडीअडचणी वगैरे सोडवण्यासाठी ते कायम तत्पर असतात.